उपमहापौर आहेत. शहराच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या विषयावर जरा अभ्यास केलेला आहे, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते मी ऐकून घ्या.
साहेब, मला एक सांगा, आपल्या सोलापूर शहरामध्ये किती वर्षापासून आपण 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस पाणी पुरवठा करतो? किती वर्ष झाली? एक मिनिट, एक मिनिट, उत्तर देऊ ना.
भागामध्ये किती ते विचार वेळ बघ. हा, तेच ते विचार.
किती वर्षापासून आपण 5 दिवसाआड, 6 दिवसाआड पाणी पुरवठा करतो शहरासाठी?
2010 पासून जवळपास 3 दिवसाआड पाणी पुरवठा करतो. मध्ये
साहेब, आता तुम्ही राहायला सोलापुरात आहे आणि तुम्ही तिथं मला वाटतं 20-22 वर्ष सर्व्हिस.
28.
28 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये काय सोलापूर शहराबद्दल आपल्या मनात काय आत्मीयता आहे का नाही?
सर, उजनी दुहेरीकरणाची लाईन पूर्ण झाली तेव्हापासून.
नाही नाही नाही, दुसरा ते विषय बदलू नका, विषय बदलू नका. मला एक एक प्रश्नावर यायचं आहे. साहेब, आपली शहराची लोकसंख्या किती आहे तुम्ही सांगता का?
साधारण आता 12 ते 12.5 लाख लोकसंख्या आहे.
आणि दररोज आपण किती MLD पाणी घेतो?
195 MLD पाणी येते. पाणी आहे आमच्याकडे आता. आता काय अडचण नाही.
ऐका ना, तुम्ही नागरिकांना, प्रत्येक नागरिकांना शहराच्या किती लिटर पाणी देताय? द्यावं लागतं नियम.
500 लिटर प्रति माणसे प्रतिदिन आहे, म्हणजे 135 लिटर प्रति माणसे प्रतिदिन.
नाही नाही, 500 कुठून आणले?
एका नळाला 500, एका टॅपला 500 लिटर पर डे आहे.
एका व्यक्तीला किती लिटर पाणी?
135 लिटर प्रति माणसे प्रतिदिन आहे.
हा, आणि किती लोक आहेत? 12 लाख.
12-12.5 लाख.
हे किती पाणी झालं?
पाणी आहे, पाणी सफिशियंट आहे.
ऐका ना, थांबा ना, एक मिनिट. पाणी किती झालं हे? किती MLD पाणी झालं? आज मला दररोज पाणी पुरवठा करायचा आहे शहराला, किती MLD पाणी झालं हे?
195 MLD पाणी येते.
आता 195 MLD घेता, पण लागतंय तुम्हाला 135 MLD पाणी.
नाही नाही, त्याला लॉसेस होतात.
किती? 195 लागतंय.
135, 250 MLD पाणी पाहिजे.
ऐका ना, ऐका ना, सांगा ना किती लागतंय ते सांगा ना. दररोज लोक किती आहेत?
12.5-13 लाख रुपये.
हा, 13 लाख लोक. मग 13 लाख लोकांना किती MLD पाणी दररोज द्यावं लागतं हे सांगा ना.
135.
कॅल्क्युलेशन सांगा 135 प्रमाणे.
गुणाकार करू नये, त्याला ती करणं, त्याला फिल्टर करणं, त्याचं वेस्टेज धरून 250 MLD पाणी पाहिजे.
ठीक आहे, वेस्टेज किती आहे?
आता जवळपास 20 ते 22, 20%, 20%, 18 ते 20% वेस्टेज म्हणजे
हा, 18-20% कशा तुम्ही काढले का? कुठं आहे का चार्ट दाखवा. 18-20% वेस्टेज. तुम्ही वॉटर ऑडिट केलंय का? पहिला प्रश्न.
आहे. आता सगळ्या टाक्याला स्काडा सिस्टीम आहे.
ऐका, पहिला प्रश्न, वॉटर ऑडिट तुम्ही केलंय का?
रोज
आणि मला ते वॉटर ऑडिट साहेबांसमोर द्या.
स्काडा सिस्टीम आहे, त्याचे रेकॉर्ड आहे रोजचे रोज साहेब. आता
स्काडा सिस्टीम आत्ता केलंय वॉटर ऑडिट.
आता पाणी जेवढं उपसा करतो आणि देतो ते पूर्ण आमच्याकडे टाकी होतं, मग कनेक्शन चालू आहे.
आज स्काडा सिस्टीम चालू आहे का? हा, काल पाणी किती सप्लाय केला आपण शहराला स्काडाप्रमाणे सांगा ना. 92 कुठे? बंद आहे स्काडा, बंद आहे, चुकी सांगते.
नाही नाही, चालू.
सांगा ना, काल तुम्ही शहराला, मला कालचा डाटा द्या.
आयुक्त साहेब, आपल्याकडे आहे का काय?
कोरेगाववरनं 110 MLD, उजनीवरनं 86 MLD आणि चिंचोली MIDCला 11 MLD गेलं. उपरग्याला 22 आहे सगळं.
टोटल किती MLD?
काय टोटल 195 MLD आहे सगळं.
आज 195 MLD काल पाणी दिलं. प्रत्येक भागातलं स्काडाप्रमाणे पाण्याचं प्रेशर मला सांगा किती आहे?
प्रेशर अनइक्वल आहे, कारण हद्दवाढीमध्ये
किती आहे प्रत्येक भागामध्ये पाण्याचं प्रेशर? प्रत्येक भागात घ्या.
काही म्हणजे जवळपास
नाही, शहरामध्ये वेगळा हातोडा गावात वेगळा आहे.
नाही नाही, असं नाही. थांबा 2 मिनिट. प्रेशर दिले किती पाहिजे आणि आहे किती? पाणी पुरवठा इथंच बोंब आहे.
3 मीटर पासून
पाणी प्रेशर बरं, दुसरी पहिली गोष्ट, पाण्याचा प्रेशर स्काडाप्रमाणे आपण किती दिलं पाहिजे?
1.5 मीटर तरी द्यायला पाहिजे. 10 एकर
1.5 मीटर म्हणजे किती झालं?
5 फूट झालं, 5 फूट आहे ना.
5 फूट आहे स्काडामध्ये. तसं स्काडा लावला तुम्ही, काय सांगताय?
स्काडा सिस्टीम आहे, पण ऐका,
22 फूट पाणी द्यावं लागतं तुम्हाला प्रेशर. शहरात पूर्ण 22 फूट पाणी दिलं पाहिजे.
तशी सिस्टीम नाही आपल्याकडे. मोठ्या
नाही नाही, ते घराने आम्ही ऐकलो. 4 दिवसात पाणी पुरवठा 20 वर्ष 25 वर्ष आम्हाला सगळ्याला झाले. हे घराने ऐकालो शहराला दररोज पाणी देता एवढं पाणी आहे, हे पण आम्ही ऐकतोय. तुमचं प्रेशर किती आहे पाण्याचं मला भाग वाईज सांगा.
डिस्ट्रीब्युशन
मी इथंच प्रश्न.
काही भागात 6 मीटर पासून 1 मीटर पर्यंत आहे, काही ठिकाणी खड्ड्यात करून घेतलेलं आहे.
हा, तर पाण्याचा प्रेशर म्हणजे अनइव्हन आहे शहरामध्ये आहे, याला कारण काय?
अनइवन आहे. छोट्या लाईन वाढवत गेलो, हातवाडीमध्ये छोट्या लाईन वाढवत गेलो आणि गावामध्ये मोठ्या लाईन आहे आणि हॉरिझॉन्टल एक्सपान्शन म्हणजे जवळपास 4.5 पटीनं हदवाढ झाली. त्याच्यामुळं काही भागात द्यायचं, मध्ये गॅप आहे, पुढे जायचं, ते पूर्ण लाईन भरून ते सगळं पाणी वाया जातं. आता उदाहरण द्यायचं तर देगाव रोडला पूर्ण आम्ही बस स्टेशन 5 किलोमीटरपर्यंत पाणी जातं.
हा, बरं, दुसरी गोष्ट, आता हे तुम्ही तिथं PHA म्हणून काम करताय. शासनाचा PHA म्हणून अधिकारी सध्या महापालिकेला किती वर्षापासून नाहीये?
1.5 2.